दरम्यान दोषींना शिक्षा सुनावण्याआधी न्यायाधीश के.जी. पालदेवार यांच्या अपेक्षेनुसार अश्विनी बिद्रे गोरे यांची कन्या सिद्धी गोरे आपलं म्हणणं मांडणार आहे. याशिवाय त्यासाठी आता सिद्धी कोल्हापूरहून पनवेलच्या दिशेने निघालेली आहे. सिद्धी सध्या 15 वर्षांची आहे. ज्यावेळेस अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली होती त्यावेळी तिचं वय केवळ 6 वर्ष इतकं होतं. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी बीड विशेष न्यायालयासमोर झालेली आहे. देशमुख हत्या प्रकरणी आरोपांमधून निर्दोष मुक्त करण्यात यावं असा अर्ज वाल्मिक कराडने वकील विकास खाडे यांच्यामार्फत न्यायालयामध्ये केलेला आहे. मात्र या मागणीला आता सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोध केलाय. यावर सीआयडी कडून 24 तारखेला उच्च उत्तर देखील दिलं जाणार आहे, ही माहिती निकम यांनी दिली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये Walmik Karad याचा या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही. पुराव्याच्या आधारे आम्हाला वाटतं की Walmik Karad सुटेल. या प्रकरणामध्ये गोवण्यासाठी हे सर्व काही सुरू आहे, तर मी फक्त वकील Walmik Karad याची बाजू मांडतोय आणि इतरांचे वकील वेगळे आहेत असं देखील खाडे यांनी यावेळेस म्हटलंय.